Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपला जो B.com 3rd इयरमध्ये जर तुम्ही शिकत असाल आणि सेमिस्टर फाईव्ह असेल तर बघा, आपण ॲडव्हान्स अकाउंटिंग यामधील प्रकरण पहिले म्हणजे चॅप्टर फर्स्ट गव्हर्मेंट अकाउंट, तर हा जो चॅप्टर आहे या पूर्ण थेरी आहे, याच्या नोट्स मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत. तर बघा, सेमिस्टर फाईव्हच्या तुमच्या एक्झाम जवळ आलेल्या आहेत, तर बघा त्या दृष्टिकोनातून आपण पूर्ण चॅप्टरचे प्रॉब्लेम पाहत आहोत. तर आपला दुसरा चॅप्टर आहे हॉटेल बिझनेस अकाउंटिंग. तर ॲडव्हान्स अकाउंटिंगमधील दुसरा चॅप्टर आहे हॉटेल बिझनेस अकाउंटिंग. तर याच्या आपण सात ते आठ प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. जर यात काही अडचण असेल तर कमेंट करू शकतात. त्यानंतर आहे बघा तिसरा underwriting of shares and debenture. तर शेअर्स अँड डिबेंचर हा सुद्धा आपण प्रॉब्लेम याचे चालू करणार आहोत, आणखीन केलेले नाहीत. जर तुम्हाला या पाचही प्रकरणातील कोणत्याही प्रकरणाच्या नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करा, तर तुम्हाला मी याचे नोट्स प्रॉब्लेम याचे व्हिडिओ अपलोड करत राहीन. त्यानंतर बघा चौथा चॅप्टर आहे ब्रांच अकाउंट. ब्रांच अकाउंटचे सुद्धा आपण प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. पाचवा आहे ॲग्रिकल्चर अकाउंटिंग, तर याचे आपण चार प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर फाईव्ह तर ॲग्री ॲग्रिकल्चर अकाउंटिंग यामधील प्रॉब्लेम पाचवा तर आज आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर बघा प्रॉब्लेम नंबर पाच, तर from the trial balance of Ashok firm prepare crop account, livestock account and profit and loss account. Balance sheet as on thirty first March two thousand eighteen. तर बघा तुम्हाला इथे बॅलन्स शीट दिलेले आहे, लाईव्ह स्टॉक, क्रॉप अकाउंट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. त्याचबरोबर बॅलन्स शीट हे तुम्हाला प्रिपेअर करायला सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला क्रॉप अकाउंट आणि लाईव्ह स्टॉक अकाउंट हे एकत्रित करायचं आहे, profit and loss account separate बनवायचं आहे आणि बॅलन्स शीट. तर तुम्ही सगळ्यात आधी हे अशा पद्धतीने तुम्ही एक फॉर्मॅट आखून घ्या. तर crop and livestock account particulars, crop account, livestock particulars, crop livestock credit side. त्याचबरोबर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचं सुद्धा बघा तुम्हाला लाईनसुद्धा व्यवस्थित दिसून येतील. तर किती लाईनचा फॉर्मॅट तयार करायचा, तर चार ते पाच लाईनचा प्रॉफिट अँड लॉसचा फॉर्मॅट तयार करा. त्यानंतर आहे बॅलन्स शीट. बॅलन्स शीटसुद्धा प्रिपेअर करून घ्या. जर काही अडचण वाटली तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर बॅलन्स शीट तुम्ही लायबिलिटी रुपीज, असेट रुपीज अशा पद्धतीने फॉर्मॅट आखून घ्यायचा आहे. तर बघा प्रॉब्लेम सोडवत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर प्रॉब्लेममध्ये ट्रे ट्रायल बॅलन्समध्ये दिलेला आहे ओपनिंग स्टॉक. तर ओपनिंग स्टॉक कशाच्या रिलेटेड दिलेला आहे त्या अगोदर तुम्हाला बघायचं आहे. तर बघा व्हीट फर्टिलायझर्स क्रॉप काय आहे, तर गहू. क्रॉप म्हणजे काय, तर शेतीशी निगडीत काय आहे, गहू. तर हे तुम्हाला कुठे लिहायचं आहे, तर क्रॉप अकाउंटमध्ये. Livestock account feeding materials, तर लाईव्ह स्टॉक किती दिले आहे, चार लाख सॉरी शेहेचाळीस हजार पाचशे हे तुम्हाला लाईव्ह स्टॉक दिलेला आहे ओपनिंग स्टॉकचं. तर लगेच प्रॉब्लेममध्ये लिहून घ्यायचं आहे टू ओपनिंग स्टॉक क्रॉपचे आहेत तीस हजार आणि लाईव्ह स्टॉकचे आहेत शेहेचाळीस हजार पाचशे. त्यानंतर बघा एक्सपेन्सेस, क्रॉप क्रॉपचे एक्सपेन्सेस तुम्हाला क्रॉपमध्ये लिहायचे आहेत, लाईव्ह स्टॉकचे एक्सपेन्सेस तुम्हाला लाईव्ह स्टॉकमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा फार्म हाऊस एक्सपेन्सेस हे सुद्धा तुम्हाला एक्सपेन्सेसमध्ये घ्यायचे आहेत फार्म हाऊसच्या, म्हणजेच कोणत्या तर क्रॉप अकाउंटमध्ये. तर आपल्याला कोणत्यावरती ॲडजस्टमेंट सांगितलेले आहेत त्या अगोदर आपण वाचून घेऊयात, म्हणजेच तुम्हाला त्याला जागा सोडता येईल. तर बघा आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे क्लोजिंग स्टॉक. तर क्लोजिंग स्टॉक आपण कुठे घेत असतो तर क्लोजिंग स्टॉक हा बॅलन्स शीटमध्ये घेत असतो आणि त्याचा पहिला इफेक्ट आपण इथे क्रॉप अकाउंट क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडला घेत असतो. त्यानंतर डेप्रिसिएशन दिलेलं आहे बघा, डेप्रिसिएशन टूल अँड इम्प्लिमेंटस सातशे पन्नास is to be allocated between crop and livestock equally. तर डेप्रिसिएशन दिलेलं आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आहे manager salary staff meals charged eighty percent to crop and twenty percent livestock. तर बघा ह्या ॲडजस्टमेंट दिलेल्या आहेत तुम्हाला, त्या तुम्हाला सोडवताना लक्षात घ्यायच्या आहेत. तर बघा त्यानंतर एक्सपेन्सेस आहेत पंधरा हजार, तर एक्सपेन्सेस तुम्हाला इथे क्रॉपला लिहून घ्यायचे आहेत पंधरा हजार. लाईव्ह स्टॉक आहेत बेचाळीस हजार चारशे पन्नास, हे सुद्धा तुम्ही इथे लिहून घेतलं आहे. तर त्यानंतर बघा फार्म हाऊस एक्सपेन्सेस अठराशे, तर टू फार्म हाऊस एक्सपेन्सेस तीनास दोन हा रेशो आहे तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिलेला आहे. तर तीनास दोन हे काढून तुम्हाला इथे एक हजार ऐंशी क्रॉपचे आणि सातशे वीस लाईव्ह स्टॉकचे हे तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे फार्म लेबर, तर फार्म लेबर आहे सात हजार पाचशे, याचा तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिला आहे तीनास दोन हा रेशो. तर फार्म हाऊस तीनास दोन काढल्यानंतर क्रॉपला जातील चार हजार पाचशे आणि लाईव्ह स्टॉकला जातील तीन हजार. त्यानंतर आहे इंटरेस्ट ऑन क्रॉप लोन, तर इंटरेस्ट ऑन क्रॉप लोन आहे तर क्रॉपचं लोन दिलेलं आहे त्यामुळे क्रॉपला लिहा सहा हजार. त्यानंतर आहे मॅनेजर सॅलरी नऊ हजार, तर मॅनेजर सॅलरीच्या चारास एक हे काढल्यानंतर क्रॉपला जातील सात हजार दोनशे आणि लाईव्ह स्टॉकला जातील अठराशे. तर बघा इथे आपल्याला ॲडजस्टमेंटमध्ये सांगितलेलं आहे manager staff salary meals charged eighty percent आणि क्रॉपचे ट्वेंटी पर्सेंट लाईव्ह स्टॉक. तर इथे वर्किंग नोट तुम्हाला करायची आहे manager salary eighty percent crop and twenty percent livestock. तर मॅनेजर सॅलरी किती आहे नऊ हजार गुणिले ऐंशी डिवाइड बाय हंड्रेड बरोबर किती राहिले सात हजार दोनशे, हे झाले क्रॉपचे आणि नऊ हजार गुणिले वीस भागिले शंभर हे झाले अठराशे लाईव्ह स्टॉकचे. तर हे तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा प्रॉब्लेममध्ये काय सांगितलेलं आहे, स्टाफ मिल्स तर सातशे पन्नास यावरती सुद्धा तुम्हाला ॲडजस्टमेंट सांगितलेली आहे. तर स्टाफ मिल हे सुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. सहाशे येतील क्रॉपचे आणि दीडशे येतील लाईव्ह स्टॉकचे. तर बघा स्टाफ मिल्स आहे सातशे पन्नास, कितीने ऐंशी पर्सेंट डिवायडेड बाय हंड्रेड किती येतील तर सहाशे. त्यानंतर सातशे पन्नास गुणिले वीस डिवायडेड बाय हंड्रेड किती येतील तर दीडशे. हे झाले क्रॉपचे आणि हे झाले लाईव्ह स्टॉकचे. तर स्टाफ मिल तुम्हाला लिहून घ्यायचं आहे सहाशे आणि दीडशे. त्यानंतर बघा फ्रॉम मशिनरी ट्रॅक्टर एक लाख बासष्ट हजार हे कुठे घ्यायचं आहे तर मशिनरी आहे आपण असेटला घेत असतो इनर कॉलमला, इनर साईडला घ्या. फ्रॉम मशिनरी ट्रॅक्टर एक लाख बासष्ट हजार, त्यामध्ये तुम्हाला डिप्रिसिएशन लेस करायचं आहे. त्यानंतर बघा provision for depreciation on tractor इथे दिलेलं आहे डिप्रिसिएशन पंचेचाळीस हजार. तर हे तुम्हाला असेटमध्ये डेप्रिसिएशन इथे ट्रॅक्टरचं लेस करून घ्यायचं आहे पंचेचाळीस हजार. तर उरतील किती एक लाख सतरा हजार. तर तुम्हाला हे डेप्रिसिएशन पंचेचाळीस हजार हे लेस करून घेतल्यानंतर याचा सेकंड इफेक्ट डेप डेप्रिसिएशनचा द्यायचा आहे. तर बघा डेप्रिसिएशनचा सेकंड इफेक्ट इथे प्रोव्हिजन केलेला आहे, त्यामुळे आपण याचा इफेक्ट घेणार नाहीत. तर बघा त्यानंतर आहेत लँड. लँड येतील आपले बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला तीन लाख पंधरा हजार. त्यानंतर बघा सन्ड्री डेटर्स. तर सन्ड्री डेटर्स हे काय आहे तर लायबिलिटी आहे, तर हे जाणार लायबिलिटी साईडला साठ हजार. सॉरी सन्ड्री डेटर्स हे आपले ॲसेट आहे, तर असेट साईडला लिहा साठ हजार. त्यानंतर कॅश इन हँड हे सुद्धा फिक्स असेट आहे, त्यामुळे हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला. त्यानंतर रिपेअर्स टू ट्रॅक्टर तर पंधरा हजार. तर रिपेअर्स टू ट्रॅक्टर हे काय आहे तर क्रॉपसाठी एक्सपेन्सेस आहेत, त्यामुळे आपण क्रॉपमध्ये पंधराशे लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर टूल्स इम्प्लिमेंट, टूल्स इम्प्लिमेंट किती आहेत तर तीन हजार सातशे पन्नास. तर टूल्स इम्प्लिमेंट हे काय आहे तर आपल्या टूल्स अँड इम्प्लिमेंट हे आपले फिक्स असेट आहे, त्यामुळे आपण तीन हजार सातशे पन्नास हे इलो इनर कॉलमला घेणार आहोत, कारण यावरती आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे. त्यानंतर आहे जनरल एक्सपेन्सेस, हे कुठे लिहित असतो तर आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला हे तुम्हाला जनरल एक्सपेन्सेस इथे सहा हजार लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा लाईव्ह स्टॉक परचेस, तर लाईव्ह स्टॉकचं परचेस किती आहे तर एक लाख अठरा हजार सातशे पन्नास हे झालं परचेस. लाईव्ह स्टॉकचं परचेस तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. बघा टू परचेस क्रॉप अकाउंटमध्ये तुम्हाला हे परचेस लिहून घ्यायचं आहेत. बघा किती आहे तर अठरा हजार सातशे पन्नास इथे बघा मी लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे सन्ड्री क्रेडिटर्स, हे आपली लॅबिलिटी आहे तर बावीस हजार पाचशे हे तुम्हाला लॅबिलिटी साईडला लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बँक ओव्हरड्राफ्ट हे सुद्धा लॅबिलिटी आहे, त्यामुळे तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅनेजर पर्सनल अकाउंट, तर पर्सनल अकाउंट आहे तीन हजार, तर हे तुम्हाला तुमच्या तीन हजार हे तुम्हाला लायबिलिटीला लिहायचे आहेत. ड्रॉविंग्स आहेत हे तीन हजार. त्यानंतर सेल्स आहेत, व्हीटचे आहेत, लाईव्ह स्टॉकचे. सेल्स आपण क्रॉप अँड लाईव्ह स्टॉकच्या क्रेडिट साईडला घेतो तो व्हीट आणि लाईव्ह स्टॉक. तर सेल्स आहेत किती आहेत तर व्हीटचे क्रॉपचे आहेत बावन्न हजार पाचशे, लाईव्ह स्टॉकचे आहेत एक लाख पंचवीस हजार पाचशे. त्यानंतर लोन आहे तर लोन कुठे घेत असतो आपण लायबिलिटी साईडला, तर लोन घ्या नव्वद हजार रुपये लायबिलिटीला. त्याचबरोबर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट पंधरा हजार. तर हे प पंधरा हजार आपण कुठे घेत असतो तर बघा हे प्रॉफिट अँड लॉसचे जे पंधरा हजार आहेत तर हे आपले काय आहे तर लाईव्ह स्टॉकचे पंधरा हजार हे घेतलेले आहेत आपण इथे क्रॉप व्हीटला. त्यानंतर बघा कॅपिटल दिलेलं आहे चार लाख पाच हजार. तर हे कुठे घ्यायचं आहे तर कॅपिटल आपलं लायबिलिटी साईडला घ्यायचं आहे चार लाख पन्नास हजार. ह्यामध्ये काय करायचं आहे तर जे तुमचं प्रॉफिट अँड लॉसचं लास्ट इयरचं बॅलन्स आहे तर ते तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर इथे तुमचा नेट प्रॉफिट आल्यानंतर हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा आपण पूर्ण ॲडजस्टमेंट सोडून घेतलेले आहे. तर काय राहिलेलं आहे, जो आपलं क्लोजिंग स्टॉक आहे crop, wheat, fertilizer, livestock, feeding materials. तर हे क्लोजिंग स्टॉक तुम्हाला क्रॉप अँड लाईव्ह स्टॉकच्या क्रेडिट साईडला घ्यायचा आहे. तर बघा फर्टिलायझर म्हणजेच काय तर पंधरा हजार हे कुठं घ्यायचे आहे तर क्रॉपला. त्यानंतर मटेरियल सहा सहा एकसष्ट हजार पाचशे हे कुठे घ्यायचे आहे तर लाईव्ह स्टॉकला. तर हा आपला पहिला इफेक्ट करून झाला. त्यानंतर आता दुसरा इफेक्ट तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला करायचा आहे. क्लोजिंग स्टॉक सात शहात्तर हजार पाचशे हे झाले क्लोजिंग स्टॉकचे. पहिली ॲडजस्टमेंट संपली. त्यानंतर दुसरी बघा depreciation on tool and implement सातशे पन्नास is to be allocated between crop and livestock equally. तर क्रॉप आणि लाईव्ह स्टॉकला हे इक्वली टूल्स अँड इम्प्लिमेंट झालेलं आहे. तर हे ले डेप्रिसिएशन लेस करा, सातशे पन्नास राहतील तीन हजार. आणि याचा सेकंड इफेक्ट द्या टूल्स अँड इम्प्लिमेंट एकास एक म्हणजेच काय तर इक्वली त्यांना वाटून द्यायचं आहे. तर सातशे पन्नास इक्वली जर त्या दोघांना वाटून दिले तर तीनशे पंच्याहत्तर लाईव्ह स्टॉकला जातील, तीनशे पंच्याहत्तर क्रॉपला जातील. तर हा आपला दुसरी ॲडजस्टमेंट सोडून झालेली आहे. तर तिसरी ॲडजस्टमेंट आहे manager salary staff meals charge eighty percent to crop and twenty percent livestock. तर बघा मॅनेजर सॅलरी आणि स्टाफ मील्स, तर याचा आपण पहिला इफेक्ट कुठे घेतलेला आहे तर बघा मॅनेजर सॅलरीचा इथे क्रॉपला घेतलेला आहे आणि स्टाफचा सुद्धा आपण इथे क्रॉपला घेऊन घेतलेला आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा या दोन्हीची टोटल करा, डेबिट साईडची टोटल करा, क्रेडिट साईडची टोटल करा. क्रेडिट साईडची टोटल मोठी आहे तिथे दोन्हीकडे लिहून घ्या. त्यानंतर तुमचा नेट प्रॉफिट येईल एक हजार दोनशे पंचेचाळीस क्रॉपचा आणि साठ हजार दोनशे पंचावन्न लाईव्ह स्टॉकचा. तर ह्या दोन्हीची ॲडिशन करा आणि हे तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसला घेऊन घ्यायचं आहे. तर बघा टू जनरल एक्सपेन्सेस किती आहेत तर सहा हजार आहेत आणि हे आत्ता आपला जो नेट प्रॉफिट आलेला आहे सहा एकसष्ट हजार पाचशे, तर हा जो आहे हा तुमचा क्रॉप आणि लाईव्ह स्टॉकचा जो आत्ता आलेला भेटलेला आहे तर तो आहे. तर ह्या दोन्हीमध्ये डेबिट आणि क्रेडिट साईडची टोटल करा. जो मोठा आहे ते दोन्हीकडे लिहा. तर क्रेडिट साईडची टोटल जास्त येईल सहा लाख सहा एकसष्ट हजार पाचशे, हे दोन्हीकडे लिहून घ्यायचे आहे. आणि जो नेट प्रॉफिट येतो पाच हजार पंचावन्न हजार पाचशे, तर हा तुम्हाला ट्रान्सफर बॅलन्स शीटला करायचा आहे. तर बॅलन्स शीटमध्ये पाच हजार पंचावन्न हजार पाचशे हे तुम्हाला लास्ट इयरच्या प्रॉफिटमध्ये ॲड करायचं आहे आणि कॅपिटलमध्ये सुद्धा ॲड केल्यानंतर तुमचा आउटरला येईल चार लाख पंच्याहत्तर पा पंच्याहत्तर हजार पाचशे. तर हे तुमचं कॅपिटल येईल. तर त्यानंतर बघा दोन्हीची टोटल करा. दोन्हीची टोटल जर तुमची इक्वली आली तर तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे. जर यात काही अडचण असेल, शंका असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा प्रॉब्लेम पाहिलेला आहे एकदम व्यवस्थितपणे. याआधीसुद्धा आपण ॲग्रिकल्चर अकाउंटिंग यामधले चार प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर आत्ताच तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या आणि त्यानंतर हा व्हिडिओ पाहू शकतात, कारण ते आधीचे जे प्रॉब्लेम होते ते थोडे इझी होते. हा थोडासा कठीण आहे, म्हणजे कठीण नाही तर अगदी सोपाच आहे, परंतु जर लक्ष देऊन केला तर अगदी सोपा आहे. त्यामुळे ते आधी व्हिडिओ पहा, त्यानंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजून येईल की क्रॉपला काय घ्यायचं, लाईव्ह स्टॉकला काय घ्यायचं. तर चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.